आपला परिचय काय आहे आणि आपण रामटेक या मतदारसंघातून जे उभा आहात, तुमचं निवडणूक चिन्ह काय आहे आणि कुठल्या पक्षाकडून तुम्ही उभे आहात?
हा, नमस्कार, जय भीम. मी सुनील उत्तमराव साळवे आणि रामटेक लोकसभा निवडणुकीसाठी मी अपक्ष उमेदवार म्हणून या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहोत. तुम्हाला माझा परिचय असेल की माझं एक वंश न्यूज चॅनल डिजिटल चॅनल आहे, ज्या चॅनलच्या माध्यमातून निष्पक्ष निर्भीड बातम्या आपण जनतेपर्यंत पोहोचवतो आणि खास करून जनतेच्या समस्याच केवळ आपण या चॅनलच्या माध्यमातून घेत नाही, तर शासन आणि प्रशासनासोबत भांडून जनतेच्या समस्या कशा सोडवता येईल हा सुद्धा माझा प्रयत्न राहिलेला आहे. आज ज्या पद्धतीनं जे राजकारण गढूळ झालेलं आहे, त्या गढूळ राजकारणाच्या एक विरोध म्हणून मी या ठिकाणी उमेदवारी दाखल केलेली आहे. ही उमेदवारी दाखल करण्याचं कारण म्हणजे असं होतं की काँग्रेस पक्ष, अखिल भारतीय काँग्रेस पक्षानं जो एक उमेदवार अधिकृत दिला होता, तो उमेदवार हा बोगस डॉक्युमेंटच्या आधारे त्याने कास्ट सर्टिफिकेट बनवलेलं होतं आणि त्याचा मी मागच्या जवळपास 7-8 महिन्यापासून फॉलोअप घेत आहे आणि हा फॉलोअप घेतल्याच्या नंतर प्रत्येक डिपार्टमेंटच्या माध्यमातून त्याची चौकशी झाली आणि चौकशी झाल्याच्या नंतर सरते शेवटी ते बोगस डॉक्युमेंटच्या आधारे जे कास्ट सर्टिफिकेट बनलं होतं, ते कास्ट सर्टिफिकेट महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय विभागाने ते रद्द केलं. आता प्रश्न असा आला की काँग्रेस हा धर्मनिरपेक्ष पक्ष म्हणून ओळखला जातो, मग त्या पक्षाकडनंही म्हणजे एक लोकांना अपेक्षा होती, ज्या ठिकाणी रामटेक लोकसभा मतदारसंघामध्ये जवळपास 5 लाखाच्या वर आंबेडकरी समाज आहे, मात्र आंबेडकरी विचारधारेवर चालणाऱ्या आंबेडकरी समाजाचा एकही प्रतिनिधी उमेदवार म्हणून काँग्रेस पक्षाने दिलेला नाही. आणि भाजप सेनेबद्दल आपण अपेक्षा याच्यासाठी करू शकत नाही, कारण त्यांचा मूळ जो बेस आहे तो आहे म्हणजे हिंदुत्ववादी. त्यामुळे ह्या लोकांकडनं आपल्याला जरी अपेक्षा नाही, परंतु या दोन्ही पक्षाने म्हणजे भाजप सेना असो की काँग्रेस असो, यांनी आंबेडकरी विचारधारेचा उमेदवार दिला नाही. आंबेडकर समाजाला या लोकांनी एकदम बिलकुल असं म्हणजे क्षुल्लक किंवा म्हणजे कचरा समजलेला आहे. तर मग आंबेडकरी समाजाने निव्वळ काँग्रेस असो की भाजप सेना असो यांच्या पाठीमागे निव्वळ पंचशिलाचे ध्वज घेऊन किंवा निळे झेंडे घेऊन हे यांच्या पाठीमागे खरोखर फिरणं योग्य आहे का? आंबेडकरी समाजाला आता आपलं आत्मचिंतन करायचं आहे की आंबेडकरी समाजाचा जनप्रतिनिधी खासदार म्हणून जर दिल्लीच्या संसदेमध्ये खास करून जो नेहमी संविधानाच्या रक्षणासाठी रस्त्यावर लढतो, आरक्षणाच्या लढाईसाठी तो रस्त्यावर लढतो, मात्र SC समूहातील बाकी इतर लोक केवळ आरक्षणाचा फायदा घेतात, मात्र जेव्हा संविधानाची लढाई लढण्याची वेळ येते तेव्हा आंबेडकरी विचारधारेचा हा व्यक्ती, हा कार्यकर्ता हा रस्त्यावर उतरतो. म्हणून माझी लढाई ही आंबेडकरी वाद्यांना जागृत करण्यासाठी आहे.
बरं, तुम्ही जे बोलला आहेत की रामटेकमध्ये आंबेडकरवादी जे आहेत त्यांची 5 लाख जे आहे मतदाता आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 80 लाख मतदाता आहेत, परंतु एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये तुमचं 12% प्रतिनिधित्व आहे, 12% लोकसंख्या आहे मतदानाच्या ह्याच्यामध्ये, तरीही तुमचा एकही खासदार किंवा एकही आमदार त्या विचारधारेचा नाही. तुम्हाला याची खंत वाटते का आणि तुम्हाला असं वाटतं का की काँग्रेसने जे आहे याकडे गांभीर्यानं बघणे गरजेचे आहे?
कसं आहे की माझं अखिल भारतीय काँग्रेस कमिटीच्या मोठ्या नेत्यांना, म्हणजे सर्वोच्च जे नेते आहेत त्या नेत्यांना आता मी हेच म्हणतोय की बा आंबेडकरी समाजाला तुम्ही आता एवढं गाफील नका समजू. तो गाफील नाही आहे, तो जागा झालेला आहे. आता उद्या चला बाबासाहेब आंबेडकरांची संपूर्ण विश्वामध्ये, केवळ देशातच नाही, भारत देशातच नाही, संपूर्ण विश्वामध्ये बाबासाहेब आंबेडकरांची जयंती मोठ्या धूमधडाक्यामध्ये साजरी होणार आहे. बाबासाहेबांचं फक्त काँग्रेस पक्ष यांनी केवळ काँग्रेस पक्षाच्या नेत्यांनी हे केवळ नाव घ्यावं नाही, तर त्यांनी त्या विचारधारेवर चालण्याची गरज आहे. मात्र कुठेतरी बाबासाहेबांच्या विचाराला तिलांजली देण्याचा प्रयत्न जो होत आहे, बौद्ध उमेदवार हा निवडून येत नाही, हे जे परसेप्शन त्यांनी जे बनवलेलं आहे ते कुठेतरी चुकीचं आहे आणि बौद्ध समाजाला हलक्यात घेऊ नये. नागपुरामध्ये बाबासाहेब आंबेडकरांची कर्मभूमी असलेल्या दीक्षाभूमीमध्ये काँग्रेस पक्षाला एक बौद्ध उमेदवार देता आला नाही. रामटेक हा SC राखीव आहे, तिथे सुद्धा तुम्हाला आंबेडकरी विचारधारेचा एक उमेदवार त्यांना देता आला नाही. भाजप सेनेबद्दल बोलण्याचं तर म्हणजे काहीच नाही आहे, ते न त्यांच्याबद्दल न बोललेलं बरं याच्यासाठी, कारण त्या लोकांना खरोखरच आता दलित हिंदूच त्यांना लोकप्रिय आहेत. दलित हिंदूचा ते प्रयोग यशस्वी करत आहे आणि त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून काँग्रेसचे नेते सुद्धा स्थानिक इथले जे आहेत ते सुद्धा त्या पावलावर चालत आहे. या लोकांना बौद्ध म्हणजे आंबेडकरी समाजाचा उमेदवार चालत नाही, मात्र मतं घेण्यासाठी यांना बौद्ध धम्मगुरू चालतात. भदंत आर्य नागार्जुन सुरेश ससाई यांच्या पाया लागण्यासाठी गडकरीजी जातात. या ठिकाणचे नागपूर जिल्ह्यातील काँग्रेसचे मोठे मोठे नेते सुद्धा चाललेले आहेत. तर माझं हे म्हणणं आहे की आंबेडकर समाजाचा तुम्हाला उमेदवार चालत नाही, मग आंबेडकर समाजाचा तुम्हाला मग म्हणजे बौद्ध धम्मगुरू का चालतोय, म्हणजे केवळ मतं लाटण्यासाठी का?
बरं,
कसं आहे की मला असं वाटलं की काँग्रेस आणि भारतीय जनता पक्ष शिवसेना युतीने योग्य उमेदवार द्यायला पाहिजे होता. मात्र काँग्रेसने एकीकडे रेती तस्कराला मैदानामध्ये उतरवलं, तर भाजप सेनेने काँग्रेसचा आमदार भाजपामध्ये आणला, भाजपाचा आमदार तो शिंदे गटामध्ये टाकला आणि त्यांच्यावर भूमाफियाचे म्हणजे भूमाफिया असल्याचा आरोप होत आहे. कित्येक जे म्हणजे गरीब लोक आहेत त्या गरिबांचे भूखंड मारल्याचा त्यांच्यावर आरोप होत आहे. तर माझं जनतेला आव्हान आहे की आपल्याला रेती तस्कर हा संसदेमध्ये पाठवायचा आहे का, भूमाफिया आपल्याला संसदेमध्ये पाठवायचा आहे का, हा माझा पहिला प्रश्न आहे. भारतीय जनता पक्षाचे भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी मागे 10 वर्षापासनं हे म्हणजे मागच्या 2014 आणि 2019ला त्यांनी आव्हान केलं होतं की कृपाल तुमानेंना निवडून द्या.
हे त्या क्षेत्राचा विकास करतील. मात्र क्षेत्राचा विकास झालेला नाही. कृपाल तुमाने साहेबांचा चेहरा जनतेनं अजूनही ओळखलेला नाही, ते जनतेमध्ये आले नाही, त्यांचा जनसंपर्क कार्यालय कुठे दिसलेलं नाही आहे आणि जनतेच्या समस्या सोडवण्यामध्ये ते अपयशी झाले. त्यामुळे आता माझं असं म्हणणं आहे की बावनकुळे साहेब आताही ते म्हणतील की मी राजू पारवेंना आणत आहे, राजू पारवेंना निवडून द्या. मात्र जनतेला आता हे सहन होत नाही आहे की तुम्ही किती दिवस लोकांना हे मिसगाईड करणार. आता विजन असं आहे माझं, रामटेक लोकसभेच्या निवडणुकीकरिता माझं विजन असं आहे, या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बेरोजगारीचा प्रश्न आहे. या ठिकाणी मोठ्या मोठ्या WCL आणि मॉईलच्या खदानी आहेत, कोळशाच्या आणि मॅग्नीच्या खदानी आहेत. मात्र या ठिकाणी म्हणाल तेवढा म्हणजे बेरोजगारांच्या हाताला काम नाही मिळालेलं आहे. रोजगार उपलब्ध नसल्यामुळे कित्येक बेरोजगार जे आहेत ते वाईट मार्गाला वळलेले आहेत. गुन्हेगारी क्षेत्रामध्ये खूप युवकांचं भरणा झालेला आहे. तर त्यामुळे माझं असं म्हणणं आहे की या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये उद्योगधंदे आले पाहिजे, कारखाने आले पाहिजे. MIDCच्या बंद पडलेल्या आहेत, या भागामध्ये सुतगिरण्या बंद पडलेल्या आहेत, तर ह्या सुतगिरण्यासुद्धा हा चालू झाल्या पाहिजे. बेरोजगारांना मोठ्या प्रमाणामध्ये रोजगार उपलब्ध झाला पाहिजे. दुसरा प्रश्न असा आहे की या ठिकाणच्या ज्या WCL आहेत किंवा कोयल्याच्या मॅग्नीजच्या खदानी आहेत, तर या खदानीमुळे मोठ्या प्रमाणामध्ये घराचं मोठं नुकसान होत आहे. ब्लास्टिंगमुळे कित्येक घराची पडझड होत आहे, त्याच्यामध्ये कित्येक लोकांचा जीव जात आहे. मात्र या ठिकाणी येथील जनप्रतिनिधींनी अद्याप दुर्लक्ष केलेलं आहे. या ठिकाणी या मॅग्नीजवर म्हणजे मॅग्नीज आणि कोळशाच्या ज्या खदानी आहेत त्यांच्या या ब्लास्टिंगवर कुठेतरी आता बंधन आलं पाहिजे. आणि जर समजा या क्षेत्राच्या आजूबाजूला जे वस्त्या आहेत, गाव आहेत, यांचं कुठेतरी चांगल्या ठिकाणी पुनर्वसन झालं पाहिजे, ब्लास्टिंगचा धोका निर्माण होऊ नये त्यासाठी.
बरं, राज्य शासनाने जे आहे मध्यंतरी IIT IIM दिले आहेत. महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी IIT दिले आहेत, IIIT दिले आहे, IIMs दिले आहेत, एम्स दिले आहेत. तुम्हाला असं वाटतं का की उच्च शिक्षण संस्था ज्या आहे रामटेक क्षेत्रामध्ये पाहिजे होत्या, परंतु केंद्राने दिल्या नाही, हा अन्याय आहे?
केंद्राने मोठे मोठे एम्स सारखे हॉस्पिटल एक सोडून दोन दोन तीन तीन या ठिकाणी बनलेले आहेत. मेयो मेडिकल सारख्या मोठ्या मोठ्या आरोग्याच्या सुविधा देण्यासाठी हॉस्पिटल आहे. मात्र रामटेकमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आरोग्याची समस्या आहे. या ठिकाणी कुठलंही एक मोठं चांगलं दर्जेदार हॉस्पिटल, दर्जेदार सुविधायुक्त हॉस्पिटल नाही आहे. एखाद्या पेशंटला जर भरती करायचं असलं एमर्जन्सीमध्ये तर रामटेकवरनं नागपूरला पेशंटला न्यावं लागते. म्हणून माझं असं म्हणणं आहे की या ठिकाणचे जे जनप्रतिनिधी आमदार असतील, या ठिकाणचे खासदार आहेत, या ठिकाणचे विधान परिषदचे सदस्य हे अपयशी ठरलेले आहेत. या ठिकाणी आरोग्याच्या मोठ्या समस्या आहेत आणि जिल्हा परिषदच्या अंतर्गत जे काही तुमच्या प्राथमिक आरोग्य केंद्राच्या ज्या सुविधा आहेत त्या अपुऱ्या आहेत. त्याच्यामुळे लोकांच्या ज्या आरोग्याच्या समस्या आहेत त्याच्यावर कुठेही इलाज होत नाही.
कायमस्वरूपी मोठे मोठे ऑपरेशन, मोठ्या मोठ्या ज्या काही शस्त्रक्रिया आहेत त्या करण्यासाठी आपल्याला नागपुरामध्ये यावं लागते. तर माझं असं म्हणणं आहे, जनतेला आव्हान आहे, जर तुम्हाला रामटेकचा कायापालट जर करायचा असेल तर माझ्यासारख्या निष्पक्ष निर्भीड असलेल्या पत्रकाराला, जो पत्रकार जनतेच्या समस्यांसाठी वेळोवेळी धावून जातो, शासन आणि प्रशासनाशी भांडून तुमच्या समस्येला तो वाचा फोडतो आणि तुमच्या समस्या मार्गी लावतो. आज मी या निवडणुकीमध्ये अपक्ष उमेदवार म्हणून उभा आहो. माझं निवडणूक चिन्ह हे कैची आहे. त्यामुळे मी जास्तीत जास्त म्हणजे लाखोच्या संख्येमध्ये असलेल्या या मतदारांना आव्हान करतो की तुम्ही एक चांगला उमेदवार पाठवा, जो रेती चोर नसला पाहिजे, रेती तस्कर नसला पाहिजे, भूमाफिया नसला पाहिजे, पण जो जनतेच्या समस्यांची जाण असलेला पाहिजे, ज्याला रामटेकच्या विकासाचं काही विजन आहे, अशाच व्यक्तीला तुम्ही बहुमताने निवडून द्या आणि आपला खासदार संसदेमध्ये पाठवा.
बरं, दोन प्रश्न आहेत. एक, तिथे मोठं संस्कृत विद्यापीठ आलं होतं 10 वर्षापूर्वी, 15 वर्षापूर्वी, त्याचं काम जे आहे ते अधांतरी आहे. दुसरा प्रश्न असा आहे की तिथे धार्मिक पर्यटन स्थळ म्हणून जे आहे रामटेक, याची संपूर्ण देशामध्ये ख्याती आहे, परंतु ते विकसित झालं नाही. तुम्ही याच्याकडे कसं बघता?
कसं आहे, रामटेक क्षेत्रामध्ये ज्या पद्धतीनं आपण रामटेक म्हणजे धार्मिक क्षेत्र आहे, मात्र त्या धार्मिक क्षेत्राचा विकास करता करता या ठिकाणी पर्यटनाला चालना मिळावी म्हणून त्या ठिकाणचे स्थानिक रामटेक पर्यटन मित्र किंवा अजून जे काही प्रतिनिधी आहेत ते प्रयत्न करत आहेत. प्रयत्न मला वाटत नाही का ते प्रयत्न त्यांचे पुरेसे आहेत, कारण मला असं वाटतं की जो जो असं म्हणतो की बा मी खूप प्रयत्न करत आहो, रामटेकच्या पर्यटनाला महत्त्व देत आहो, इथे या ठिकाणी डेव्हलपमेंट झालं पाहिजे, पण मला असं वाटतं की प्रत्येक नेत्यांचे या ठिकाणी दुकानदाऱ्या लागलेल्या आहे. पाच पाच म्हणजे असं तुम्ही समजू शकता की 10 कदम आपण चाललो की 10 कदमला लॉजेस खूप झालेले आहेत, लॉजेस एवढ्या झालेल्या, एवढ्या हॉटेल झालेले, एवढे लॉन्च झालेले आहेत. त्यामुळे या ठिकाणी खरोखर रोजगाराची समस्या थोड्याफार जरी समजा प्रमाणामध्ये सॉल्व्ह झाली असेल, मात्र या ठिकाणी अवैध व्यवसाय खूप वाढलेले आहेत, लॉजिंगच्या आड देह व्यवसाय खूप वाढलेले आहेत. त्यामुळे या ठिकाणी अशा देह व्यापाराला या ठिकाणी ज्या ठिकाणी धार्मिक स्थळ आहे त्याला कुठेही थारा या ठिकाणच्या नेत्यांनी दिला नाही पाहिजे. दुसरी गोष्ट, आपण जो महत्त्वाचा प्रश्न उचललेला आहे, रामटेक क्षेत्रामध्ये ज्या पद्धतीने कविवर्य कालिदास युनिव्हर्सिटीचं निर्माण झालं, मात्र त्याच्या डेव्हलपमेंटसाठी ज्या पद्धतीनं महाराष्ट्र शासनाने प्रयत्न करायला पाहिजे होता, मात्र महाराष्ट्र शासनाकडनं अपुरे प्रयत्न होत आहे. मला वाटते कुठेतरी जनप्रतिनिधींची जे मानसिकता आहे किंवा काम करण्याची तत्परता आहे ती कुठेतरी कमी पडत आहे. त्यामुळे कुठेतरी त्या युनिव्हर्सिटीला डेव्हलपमेंटसाठी त्या आताही त्या वंचित आहेत युनिव्हर्सिटी.
बरं, या निमित्ताने तुम्ही मतदारांना काय आवाहन करणार?
बस मतदारांना एवढंच माझं आव्हान आहे की आता जनतेने दारू, पैसा हे जे व्यसन आहे त्या व्यसनापासून दूर राहायला पाहिजे. एक चांगला काम करणारा निष्पक्ष माणूस, निष्पक्ष याच्यासाठी म्हणतो की आज असं चित्र झालं की एखादा व्यक्ती काँग्रेसमध्ये सकाळी दिसतो, दुपारला BJPमध्ये आणि संध्याकाळला शिंदे गटामध्ये. हे जे चित्र आहे गढूळ झालेलं आहे. या जेवढे काही प्रस्थापित राजकीय पक्ष आहे त्यांना तुम्ही लाता मारा आणि एक म्हणजे अपक्ष उमेदवार म्हणून या ठिकाणी आपण अपक्ष उमेदवार म्हणून माझ्यासारख्या निर्भीड पत्रकाराला म्हणजेच सुनील उत्तमराव.